नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीच्या फटक्यानं शेती पिकं उद्ध्वस्त केली आहेत. कृषी विभागाच्या प्राथमिक पाहणी अंदाजानुसार सप्टेंबर महिन्यात चोवीस जिल्ह्यातील बावीस लाख हेक्टरवरील शेती पिकांना अतिवृष्टीचा फटका बसला आहे. तर राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात जवळपास साठ लाख हेक्टरवरील पिकं नेस्तनाबूत झाली आहेत. पण राज्य सरकार मात्र तातडीनं मदत करण्याऐवजी पंचनाम्याची प्रतीक्षा करत बसलंय. सरकारच्या दिरंगाईमुळं अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांमध्ये मात्र प्रचंड रोष आणि संताप धुमसतोय. या संतापाचा अनुभव मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसह मंत्री आणि सत्ताधारी आमदारांनी पाहणी दौऱ्यादरम्यान घेतलाय. मग राज्य सरकार तरीही भानावरती येणार का? राज्यातील शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करून लवकरात लवकर हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत देणार का? एन डी आर एफच्या मदतीत वाढ होणार का? आणि केंद्र सरकारसुद्धा या शेतकऱ्यांना मदत करणार का? राज्य सरकार नेमकं कधी जागं होणार हाच खरा मुद्दा आहे आणि याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या the Agrowon शोमधून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी चोवीस सप्टेंबर रोजी लातूर जिल्ह्यातील औसा येथे पाहणी केली. त्याआधी ते सोलापूरला सुद्धा गेलेले होते, परंतु औसा येथे गेले त्यावेळी शेतकऱ्याशी संवाद साधताना एका शेतकऱ्यानं कर्जमाफी आणि ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी केली. त्यावर मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी राजकारण करू नको रे बाबा असा सल्ला देत शेतकऱ्याला शांत करण्याचा प्रयत्न केला. तो व्हिडिओही तुमच्यापर्यंत पोहोचलेला असेल, परंतु शेतकरी मात्र मागणी करत राहिला. त्यानंतर पोलिसांनी शेतकऱ्याला पकडलं आणि दूर नेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी तिथे माध्यमातली काही प्रतिनिधी उपस्थित होते. त्यांनी तो प्रकार कॅमेऱ्यामध्ये टिपला आणि त्यावरून समाज माध्यमातून टीकेची झोड उठली. मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्याबद्दल नाराजीचा सूरसुद्धा उमटला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही अशाच प्रकारचा अनुभव पंचवीस सप्टेंबर रोजी धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यात घ्यायला मिळाला. खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पंचवीस सप्टेंबर रोजी धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे पुनर्वसनाची आग्रही मागणी केली आणि त्यासोबतच त्यांना घेरलं सुद्धा. त्यावेळी आक्रमक झालेली शेतकरी पाहून शिंदे यांनी पुनर्वसनाच्या कामासाठी प्रशासनाला निर्देश दिले, परंतु शिंदे यांनी दौरा सुरू केला त्यापूर्वी काही तास आधी मदतीच्या सामानाने भरलेल्या गाड्या धाराशिव जिल्ह्यात दाखल झाल्या होत्या. त्यावर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि धाराशिवचे पालकमंत्री आणि मंत्री प्रताप सरनाईक यांचे फोटो होते. त्यावरूनही राज्यात चांगलंच राजकारण तापलेलं होतं. त्यामुळे शेतकरी संतापले होते. तीन दिवस पावसानं हाल केले. आता मात्र उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री स्वतःचे फोटो लावलेल्या मदतीच्या पिशव्या पाठवतायत, आम्हाला मदत नको असं म्हणत कारंजगाव येथील शेतकऱ्यांनी उपमुख्यमंत्र्यांची मदत नाकारली.
तेव्हासुद्धा शेतकऱ्यांमधील रोष हा पाहायला मिळाला. राज्याचे फलोत्पादन आणि रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले सव्वीस सप्टेंबर रोजी सोलापूर दौऱ्यावर होते. त्यावेळी बार्शीतील संतप्त शेतकऱ्यांनी मंत्री गोगावले यांची बार्शी तालुक्यातील कारी गावात गाडी अडवली आणि त्यांना जाबसुद्धा विचारला. सरकारनं अनुदानाच्या दरात कपात केल्यानं अतिवृष्टी अनुदानातून उत्पादन खर्चा एवढी ही रक्कम मिळत नाही, शेतकऱ्यांची टिंगल लावली आहे का, असा थेट सवाल या मंत्री महोदयाच्या समोर शेतकऱ्यांनी उपस्थित केला. त्यावर योग्य मदत शेतकऱ्यांना दिली जाईल असं म्हणत मंत्री गोगावले यांनी शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण शेतकरी मात्र संतापानं त्यांचा मुद्दा मांडत होते. राज्याचे मृदा आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड आणि आमदार सदाभाऊ खोत यांनाही शेतकऱ्यांच्या संतापाला सामोरे जावं लागलं. पंचवीस सप्टेंबर रोजीचा दिवस होता. हिंगोलीवरून नांदेडकडे निघालेल्या मंत्री राठोड यांनी हायवेलगतच्या शेती पिकांच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी ताफा थांबवला, पण बोटाला चिखल लागू नये म्हणून नुकसानीची हायवेवरून पाहणी केली. त्यावेळी शेतकऱ्यांनी मंत्री राठोड यांना घेरलं. सरकारनं मदत म्हणून तुटपुंज्या रकमेवरती बोळवण केल्याचं सांगितलं. तसंच या संकटातून बाहेर काढा, अन्यथा अराजकता माजेल असा सज्जड इशाराही संतप्त शेतकऱ्यांनी मंत्री राठोड यांना दिला. त्यावर राज्य सरकारची भूमिका मदतीची असल्याचं सांगून मंत्री राठोड यांनी पाहणी दौरा आटोपता घेतला. खरं तर या मंत्र्यांमध्ये किंवा मंत्र्यांसमोर जो काही संताप व्यक्त केला जात होता त्यामागे अतिवृष्टीचा जो काही फटका आहे त्याची पार्श्वभूमी होती. त्यासोबतच राज्य सरकारनं दिलेली विविध आश्वासनं आणि ग्वाही याचीही त्याला जोड होती. आमदार सदाभाऊ खोत अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सोलापूर जिल्ह्यातील उदर गावात, म्हाडा तालुक्यात हे गाव येतं, इथे पाहणी दौऱ्यासाठी पोहोचले. पण त्यावेळी शेतकऱ्यांनी खोतांना थेट फैलावर घेतलं. ज्या गावानं निवडणुकीत मदत केली त्या गावात दहा वर्षांनी आलात, आता काय फोटो सेशनला आला आहात का, माघारी जा असं म्हणत शेतकऱ्यांनी खोतांना घेरलं. शेवटी खोतांनी शेतकऱ्यांसमोर हात जोडले आणि काढता पाय घेतला. ही सगळी प्रातिनिधिक उदाहरणं आहेत, परंतु राज्यामध्ये अतिवृष्टी आणि राज्य सरकारच्या सावळ्या गोंधळामुळे जो काही अनागोंदीचा कारभार सुरू आहे त्यात प्रशासनानं ज्या पद्धतीनं दिरंगाई केलेली आहे सगळ्या गोष्टींसाठी, पंचनाम्यांसाठी आणि त्यामध्ये मदत देण्यासाठी राज्य सरकार ज्या पद्धतीनं उशीर करतंय, या सगळ्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांमध्ये आता पुन्हा एकदा असंतोष धुमसू लागलाय. नैसर्गिक आपत्तीच्या फटक्यानं शेतकऱ्यांचा संसार उघड्यावर आलाय. अभूतपूर्व नुकसान झालंय, जमीन वाहून गेली आहे, खरडून गेली आहे, शेती पिकं पाण्यात आहेत, पशुधन दगावलंय, पण राज्य सरकार मात्र तातडीनं मदत देण्याऐवजी पंचनाम्याचा बहाणा करत वेळ मारून नेत आहे. त्यामुळं राज्यभरातील शेतकऱ्यांमध्ये संताप धुमसतोय. त्याची झलक बांधावर पोहोचलेल्या मुख्यमंत्र्यांसह मंत्री आणि आमदारांना सुद्धा पाहायला मिळाली. अर्थात राज्य सरकार खरंच याबद्दल संवेदनशील आहे का, हा खरा प्रश्न आहे आणि यावरती मात्र शेतकरी प्रश्न विचारू लागलेले आहेत. आता या शेतकऱ्यांची जी काही लाट आहे संतापाची, तिला एकत्रित करून कशा पद्धतीनं राज्य सरकारवरती दबाव वाढवला जातो हा खरा तर महत्त्वाचा मुद्दा आहे. शेतकऱ्यांमध्ये राज्य सरकारच्या या कारभारामुळे संताप, असंतोष आणि रोष आहे का? तुम्हाला काय वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.